ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उबाठा सेनेचा आका विनायक राऊत की वैभव नाईक? नितेश राणे. शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आम्ही प्रत्येक गावाला भेट देणार आणि ग्रामस्थांशी चर्चा करणार. ग्रामस्थांना विश्वासात घेतल्याशिवाय काम सुरू न करण्याच्या संबंधित प्रशासनाला नारायण राणे यांच्या स्पष्ट सूचना आहेत. विरोधकांनी जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम करू नये. वातावरण खराब करण्याचं काम विरोधकांकडून सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कारभार पारदर्शक आहे. कोणाचीही गय करणार नाही. तुम्हाला कोणाचे राजकीय हिशोब चुकते करायचे आहेत ते करा, मात्र जिल्ह्याची बदनामी करू नका. आका शोधण्याची मोहीम चालवली आहे. किती आका काढताय? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उबाठा सेनेचा आका विनायक राऊत की वैभव नाईक याचं उत्तर द्यावं असं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
हरकत नाही. दुसरा काय विषय आहे का? विचार, तुला काय विचारायचं विचार, मला हरकत विचारायचं.
नाही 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 दोन हजार दोन कोटीची अ, वस- वसुली करते प्रशासन आणि त्यामध्ये अ, सत्ताधाऱ्यांचाही हात असल्याची टीका जी आहे ती त्या दिवशी आमदार वैभव नाईकांसह केली.
हो, पण आता कासार्ड्याची जी आमची मायनिंगचा जो व्यवसाय आहे ना, तो वर्षानुवर्ष सुरू आहे, कित्येक वर्ष सुरू आहे. तुम्ही तुमचा कॅमेरा थोडा कासार्ड्यामध्ये घेऊन जाल ना, तुम्हाला आमच्या ग्रामस्थ असेल, तिकडचे व्यावसायिक असेल, तो वर्षानुवर्ष सुरू आहे. त्याहीबद्दल काही तक्रारी असतील तेव्हा तेव्हा त्याच्यावर कारवाईची भूमिका त्या त्या प्रशासनाने घेतली आहे ना. अवैध पद्धतीने कुठलाही व्यवसाय, मायनिंग असो, अंमली पदार्थ असो, कुठलाही असो, त्या गोष्टीला आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही थारा देत, तक्रार द्यावी ना त्यांनी. तक्रारीची दखल घेतली नाही तर विषय वेगळा आहे, मग तरी बोलावं का. मग प्रशासनावर, ज्या प्रशासनावर तुम्ही आरोप करताय ते प्रशासन तुम्ही पुरावे द्या की कुठल्या प्रशासनाने असे असे पैसे घेतलेले आहेत, पुरावे द्या. मी त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची जबाबदारी माझी. मी ऑन कॅमेरा सांगतो, का द्या मला पुरावा की बाबा असे एवढे एवढे पैसे घेतलेले आहेत, या ठिकाणात घेतलेले आहेत, हे त्याचे पुरावे आहेत. पुरावा द्या, त्या अधिकाऱ्याला घरी पाठवण्याची जबाबदारी माझी. मी कोणाचे गय करणार नाही. पारदर्शक माझा आम्हा लोकांचा सिंधुदुर्गाचा कारभार आहे, भ्रष्टाचार मुक्त आहे. कोणी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार किंवा कुठला विषय करत असेल तशाच पद्धतीने माझ्याकडे कारवाई, माझ्याकडे तक्रार द्यावी. विनंती एवढी, आमची जिल्ह्याची बदनामी करू नका. या तुम्हाला कोणावर राजकीय हिशोब चुकते करायचे आहे ना, त्या निमित्त जिल्ह्याची बदनामी करू नका. आका शोधण्याचे एवढे म्हणजे पुरी मोहीमच चालवले, हा आका तो आका, अरे किती आका काढतायत, किती आका काढतायत त्यांना तो माहिती आहे आता. हा, पण मुळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उबाठा सेनेचा आका कोण ह्याचं उत्तर द्यावं. विनायक.